अशा पद्धतीची शैक्षणिक सेवा झालेली आहे. ते कातोड पदू अर्थात आपण सर्व ज्यांना के पी या नावानं परिचित आहोत असे मेंगाळ सर यांच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या सोहळ्यासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले मेंगाळ सरांचे शिक्षक बागल सर, वारगडे सर, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय दरोडा साहेब, सर्व शिक्षण मंचावर उपस्थित असलेले मान्यवर, मेंगाळ सरांवर प्रेम करणारी त्यांचे मित्रपरिवार, शैक्षणिक क्षेत्रामधील त्यांचे हितचिंतक, त्यांचे संपूर्ण कुटुंब या ठिकाणी जमलेलो आहोत. या सर्वांना या ठिकाणी ज्या निमित्तानं यावं लागलं तो कार्यक्रम म्हणजे सेवापूर्ती सोहळा. खरं म्हणजे मला जायचं आहे ते कुठल्या कार्यक्रमाला नाही, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या सहा महिन्यापासून मी बेड रेस्टवर आहे. प्रदीर्घ अशा आजाराशी संघर्ष करतोय. खरं म्हणजे आपल्या ग्रामीण भाषेमध्ये म्हणतात की घंटी वाजून आलो, तशा पद्धतीची वरती घंटी वाजून आलेलो आहे. सहा महिन्यापासून मी कुठल्याच कार्यक्रमाला, सामाजिक आणि राजकीय कार्यक्रमाला जात नाही, परंतु काही माणसं अशी असतात तर त्यांच्या आग्रहाखातर आपल्याला यावं लागतं. हा कार्यक्रम म्हणजे माझं भाषण संपल्यानंतर मी फिजिओथेरपीसाठी जाणार आहे वाशिमला. दोन वेळा सकाळी आणि संध्याकाळी माझी थेरपी चालू असते, त्याच्यामुळे मी शक्यतो कार्यक्रम टाळतो. परंतु मेंगाळ सरांचा आग्रह, त्यांची विनंती यामुळे मला या ठिकाणी यावं लागलं. मेंगाळ सर जवळजवळ एकोणचाळीस वर्ष आणि चार महिने इतकी प्रदीर्घ सेवा त्यांनी दिलेली आहे. खरं म्हणजे ही शैक्षणिक सेवा किंवा कुठल्याही का ज्या ठिकाणी आपण सेवा करत असतो त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. एकतर स्वतःलाच असं वाटतं की माझी कधी सेवा पूर्ण होते, आणि दुसरं असं असतं कारण ही सरांची जी सेवा आहे ती जनसंपर्काची सेवा आहे, त्याच्यामुळं काही बाबतीमध्ये असं वाटतं की ज्यांच्याकडं आपण सेवा देतो त्या लोकांना वाटतं की हा माणूस कधी रिटायर होतो. मेंगाळ सरांचं तसं नाही. मेंगाळ सरांनी ज्या मगाशी बेलवले मॅडमनी त्यांचा सगळा शैक्षणिक प्रवास सांगितला, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी चांगल्या पद्धतीची सेवा केलेली आहे आणि इतकी प्रदीर्घ सेवा करत असताना कुठल्याही पद्धतीचा गालबोट न लावता प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होणं हे म्हणजे खरं म्हणजे फार मोठं काम आहे आणि ते मेंगाळ सरांनी लिलया पार पाडले असं मला वाटतं.
मेंगाळ सर गुरुजी तर आहेतच, शिक्षक आहेतच, परंतु मला ते जास्तीत जास्त शिक्षक नेतेच म्हणून प्रत्येक वेळी आले समोर आलेले आहेत. ज्यावेळी मी पंचायत समितीचा उपसभापती होतो त्यावेळी दालनामध्ये के पी आले की आपण समजायचं की हे काहीतरी गारण घेऊन आले. आणि विशेष म्हणजे माझा अनुभव सांगतो, सगळ्यांचाच अनुभव तसा असेल याची मला खात्री आहे. मेंगाळ सरांनी स्वतःसाठी कधीच कुठे आलेले नाही. म्हणजे माझं हे काम अडलंय, माझं हे काम झालं पाहिजे या दृष्टिकोनातून ते कधीच कुठे गेले नाही. मात्र ते प्रत्येक ठिकाणी जायचे, लोकांचे प्रश्न, शिक्षकांचे प्रश्न घेऊन जायचे. अशा पद्धतीचा एक शिक्षक नेता आज शैक्षणिक सेवेतून जरी निवृत्त होत असले तरी त्यांच्यातला नेता हा अजूनही जिवंत आहे. आणि किती आपण नाही म्हणालो तरी अगदी आपल्या शहापूर तालुक्याची परंपरा, थेट जरी राजकारणामध्ये प्रवेश नसला तरी अगदी आपले कृपा दानके होते सभापती तेव्हापासून तर आतापर्यंत बघतोय की बऱ्याच या राजकीय नेत्यांना सल्ला मार्गदर्शन देण्याचं काम हे शिक्षक वृंदांनीच केलेलं आहे आणि तशा पद्धतीचं काम मेंगाळ सर सुद्धा करतात याची मला खात्री आहे. आणि आता अगदी स्वच्छंद झालेले आहेत. आपले जे या ठिकाणी बसलेले लोकप्रिय आमदार आहेत दौलत दरोडा साहेब, यांचा आणि त्यांचा अतिशय जवळचा संबंध आहे. आणि अशी ही व्यक्ती एक आदर्श शिक्षक तर आहेतच, आदर्श शिक्षक नेते आहेत आणि आदर्श कुटुंब प्रमुख सुद्धा आहेत. हे सुद्धा बेलोले मॅडमनी ज्यावेळी त्यांचा जीवन प्रवास, कुटुंबाचा प्रवास सांगितला त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं. इतक्या प्रदीर्घ सेवेमध्ये सेवा देऊन सुद्धा त्यांचं कुटुंब आजही त्यांची सेवानिवृत्ती होईपर्यंत अबाधित आहे. एकत्र कुटुंब पद्धती जी आपण म्हणतो दुर्दैवानं ती हरवलेली आहे आणि ज्यांच्याकडून अपेक्षा करावी त्यांच्याचकडून त्या दुर्दैवानं हरवल्या गेलेल्या आहेत. मात्र त्या बाबतीमध्ये मेंगाळ सर अपवाद आहेत. एक चांगल्या पद्धतीचा कुटुंब त्यांनी सांभाळण्याचं काम केलेलं आहे. आणि मेंगाळ सरांनी केवळ कुटुंब म्हणजे वैयक्तिक कुटुंब बघितलं नाही तर आपला समाज हा सुद्धा कुटुंब या दृष्टिकोनातून त्यांनी काम केलेलं आहे. मगाशी पाहुण्यांचं स्वागत करत असताना त्यांनी प्रास्ताविका दिली. खरं म्हणजे दुर्दैवानं जी प्रास्ताविका ज्याची आपली संविधान म्हणतो त्या संविधानाची ती प्रास्ताविका आहे. आज दुर्दैवानं संविधान धोक्यामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रास्ताविक प्रास्ताविका म्हणजे नेमकं काय, त्याचं आपण कशा पद्धतीचं पालन केलं पाहिजे, याही गोष्टी आता आपल्याला हळूहळू कराव्या लागणार आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून जी ज्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा असते की ही माणसं चांगल्या पद्धतीनं काम करू शकतात, त्याच्यातलं एक व्यक्तिमत्व म्हणजे मेंगाळ सर आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये या दृष्टिकोनातून काम करत असताना आपला समाज कसा मोठा झाला पाहिजे, समाजाच्या समोर जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न या माध्यमातून कसे आपल्याला सोडवता येतील या दृष्टिकोनातून सरांना आता अधिक वेळ मिळेल आणि त्या दृष्टिकोनातून ते काम करतील याची मला खात्री आहे. कारण आपण किती म्हणालो की मी सेवानिवृत्त झालो तरी एक विशिष्ट सेवेतून माणूस निवृत्त होत असतो, मात्र सामाजिक कार्यातून माणूस कधीच निवृत्त होत नाही, तो मरेपर्यंत सामाजिक कार्य करत असतो. मेंगाळ सर त्याच दृष्टिकोनातून एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. एक आदिवासी समाज आपला अधिक चांगल्या पद्धतीनं उन्नत झाला पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न शैक्षणिक सेवा करता करता सुद्धा राहिले. आता ते अधिक चांगल्या पद्धतीनं जोमानं करतील. त्यांचं कुटुंब अत्यंत चांगल्या पद्धतीचं कुटुंब आहे, म्हणजे कुटुंबाची जबाबदारी जबाबदारी मेंगाळ सरांकडे आहे असं काही वाटा आपल्याला वाटत नाही. त्याच्यामुळे अधिकाधिक वेळ ते समाजासाठी देतील. या अगोदरही त्यांनी दिलेला आहे, आता मात्र पूर्ण वेळ त्यांच्याकडे आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते काम करतील याची मला खात्री आहे. मेंगाळ सरांना पुढील वाटचालीसाठी मी मनापासून भरभरून शुभेच्छा देतो. मला फिजिओथेरपीसाठी जायचं असल्यामुळे मी आपली रजा घेणार आहे. तत्पूर्वी माझा मुलगा माझ्यासोबत आहे, सिद्धार्थ, त्याला विनंती करतो की माझ्या वतीनं सरांना मायेची शाल तू अर्पण करावी. आपला स्नेहसंबंध अशाच पद्धती.